नमस्कार. आत्ताच्या सध्याच्या भारतातली जी काही परिस्थिती चाललेली आहे, वॉर सदृश परिस्थिती, याच्याबद्दल बोलण्याकरता मुद्दाम मी ऑनलाईन आणि याच्याबद्दल मला एक गोष्ट फार प्रकर्षाने अशी जाणवली, ती म्हणजे जेव्हा केव्हा जिथे कुठे टेररिस्ट अटॅक होतो त्यावेळेला त्या टेररिस्ट लोकांची मेंटॅलिटी नक्की काय असते याच्यावर आपण कधी विचार केलाय का? आपण फक्त ते टेररिस्ट आहेत, त्यांनी अटॅक केलाय, त्याच्यामुळे आपण त्यांना उत्तर दिलं पाहिजे एवढं म्हणतो आणि मोकळे होतो. पण ते तसे का वागतात? कारण जर का आपण पाहिलं तर सीमेपारवरनं इकडे आलेले टेररिस्ट हा एक विषय झाला, पण आपल्या आजूबाजूला सुद्धा आपल्या बरोबर नेहमी वावरणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा अनेक वेळेला अनेक प्रकारच्या टेररिस्ट टेंडन्सीज नजर येतात, लक्षात दिसतात. त्या कशा आणि त्या काय येतात? एक गोष्ट आपण नेहमी म्हणतो की अमक्या तमक्याला माझं काहीच काम चांगलं होत नाही हो, मला मला वाटते की कोणाची तरी नजर लागली म्हणतो ना आपण. आता हे नजर लागली म्हणजे काय? याचा अर्थ कोणाची तरी वाईट दृष्टी म्हणजे कोणीतरी कळत नकळत केलेला सायकिक अटॅक ह्याच्यामुळे आपली कामं होत नाहीत असं आपण म्हणतो. फिंगर्स क्रॉस्ड, खरंही असेल खोटंही असेल, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं. किंवा ऑफिसमध्ये तुम्ही नोटीस करत असाल, जॉब करणाऱ्या लोकांमध्ये कधी कधी कोणीतरी व्यक्ती कायम चुगलखोर असतो. म्हणजे काही लोकांच्या फक्त तक्रारी बॉसकडे द्यायच्या आणि प्रॉब्लेम क्रिएट करायचा, असं काही लोक करत असतात. अनेक वेळेला काही कुटुंबांमध्ये पण अशा टेंडन्सीची लोक असतात. आणि याच गोष्टी जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर येतात आणि जेव्हा हिंसक बनतात तेव्हा आपण त्याला दहशतवाद म्हणतो.
पण या सगळ्याचं मूळ कुठे? सगळ्याचं मूळ एकच, आणि ते मूळ असतं माणसाच्या आतल्या असुरक्षिततेच्या भावनेत. मी असुरक्षित आहे, मी इन्फिरियर आहे, हे दोन विचार जेव्हा माणसाच्या डोक्यात असतात आणि माझ्यापेक्षा कोणीतरी सुपिरियर आहे आणि त्या माणसाने माझ्यापेक्षा सुपिरियर राहिलेलं मला आवडत नाहीये, त्यावेळेला आपण आपल्यापेक्षा सुपिरियर माणसाला त्रास द्यायला जातो. आणि मग ती साधी केलेली चुगली असू शकते किंवा ती टेररिस्ट ऍक्टिव्हिटी असू शकते, काही. आणि अशा ठिकाणी मी एक म्हणेन की जर का आपण सर्व मंडळींनी, विशेषतः जी मंडळी हिलिंग मध्ये आहेत त्या मंडळींनी जर एकत्र येऊन ह्याच्यावर काही ठोस पावलं उचलायचं ठरवलं ना, तर आपण सगळे मिळून जगभरातला टेररिझम संपवू शकतो. विचार करा, आपण जगभरातला टेररिझम संपवू शकतो शांततापूर्ण पद्धतीने, काहीही चुकीचं काम न करता, फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह एनर्जीज वापरून. विचार करायला छान वाटतंय. कसं करायचं आता, कसं करायचं हे मी तुम्हाला आत्ता काही स्टेप्स नक्की सांगेन याच्याबद्दलच्या, आणि त्या स्टेप्स जर का तुम्ही फॉलो केल्या, सुरुवातीला अगदी जागतिक लेवलवर नका जाऊ, मुळीच नका जाऊ. नवीन नवीन हिलिंग मध्ये आला असाल तर जागतिक लेवलवरती इतक्यात उतरू नका, पण तुमच्या आजूबाजूला जे छोटे मोठे तुम्हाला त्रास देणारी, उंगली करणारी, चुगली करणारी मंडळी जी आहेत त्यांच्यापासून सुरुवात. आणि काय करायचं, तर ही जी मंडळी आपल्याला त्रास देत असतात त्यांच्या मानसिकतेचा अभ्यास करायचा. त्यांच्या मानसिकतेचा अभ्यास केल्यानंतर पुढची स्टेप काय असेल, तर तो अभ्यास केल्यावर तुमच्या लक्षात येईल की त्यांच्या मनामध्ये कोणचे नकारात्मक विचार आहेत. मग त्या नकारात्मक विचारांना अतिशय स्मूथली सकारात्मक कसं करता येईल. म्हणजे कसं, मी समोरचा समोरची व्यक्ती माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे मला आवडत नाही, हा नकारात्मक विचार आहे, पण समोरची व्यक्ती माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे तर तिला त्रास देऊन मी माझा कमीपणा जास्त जगासमोर आणण्यापेक्षा मी जर का माझ्या क्षमता वाढवून त्या व्यक्तीपेक्षा बेटर व्हायचा प्रयत्न केला तर ते जास्त चांगलं होईल, नाही का? हा जर थॉट तुम्ही त्या व्यक्तीच्या डोक्यात घातला, कारण जी व्यक्ती इन्फिरियर आहे ती आहे, जी व्यक्ती असुरक्षित आहे ती आहे, ती परिस्थिती नाही आपण बदलू शकत, पण त्या असुरक्षिततेला सुरक्षिततेत बदलण्याकरता ती काय करू शकते, त्या इन्फिरियॉरिटीला सुपिरियॉरिटीत बदलण्याकरता ती काय करू शकते, मग त्या क्षमता त्या व्यक्तीतल्या ती कशी वाढवू शकते आणि त्या दिशेने काय करता येईल ह्याच्या करताचा विचार जर त्या व्यक्तीच्या डोक्यात घातला तर काय होईल? एक, त्या व्यक्तीकडून आपल्याला होणारा त्रास वाचेल. दोन, आणखीन एक व्यक्ती अधिक कार्यक्षम झाल्यामुळे समाजाचाही फायदा होऊ शकतो, कारण त्यावेळेस ती व्यक्ती पॉझिटिव्ह झाली. आणि हे होत असताना त्या व्यक्तीच्या मनातली जगाकरताची द्वेष भावना ही नाहीशी झालेली असेल, कारण त्या व्यक्तीला रेकग्निशन मिळायला लागलेलं असेल, रिस्पेक्ट मिळायला लागला. विचार करा या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि कॉमेंट नक्की सांगा, कारण अशा प्रकारच्या टिप्स मी अधूनमधून आता तुम्हाला नक्कीच देत राहीन, कारण आपल्याला आपला समाज छान करायचा, बरोबर ना? आणि हा जर तुम्हाला या गोष्टी करायच्या असतील आणि त्याच्याकरता रेकी किंवा क्रिया रेकी किंवा विशिताव किंवा प्राणिक हिलिंग किंवा इव्हन ऍक्टिव्ह इंट्रोस्पेक्शन वगैरे अशा प्रकारची या कोणत्याही गोष्टी शिकण्यात इंटरेस्ट असेल तर माझ्याशी नक्की संपर्क करूच शकता, कारण ते क्लासेस माझे रेग्युलर चालूच असतात. पण तुम्ही ऑलरेडी हीलर असाल तर मात्र या गोष्टी नक्की करा. आणि अजून स्वतःला एनहान्स करायचं असेल तर मी आहेच, माझ्याशी संपर्क करूच शकता. धन्यवाद.